पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील लोकप्रतिनिधी सर्वसामान्य जनतेचे काम करताना या कुठल्या पक्षाच्या, कुठल्या गटाच्या अशी चौकशी करून कामे करणाऱ्या लोकप्रतिनिधीला घरी बसवण्याची वेळ आली आहे. प्रचारसभेत महाविकास आघाडीचे उमेदवार भगीरथ भालके यांनी भाजपच्या उमेदवारावर टीका केली. यावेळी हजारो संख्येने लोकसमुदाय उपस्थित होते. आपल्या भाषणात पुढे बोलत असताना ते म्हणाले, हजारो कोटीचा निधी फक्त कागदावर आणला आहे. खोटं बोल पण रेटून बोल अशा उमेदवाराला मतदार धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. शेतकऱ्यांच्या शेतीमालाला भाव मिळावा म्हणून शेतकरी आंदोलन करत असतात. तोंड बंद करून बसणाऱ्या या लोकप्रतिनिधीला शेतकऱ्यांच्या पिकाची काळजी नाही. याबाबत कधीही विधानभवनात तोंड उघडलेलं नाही. शेतीमालाचा प्रश्न असो किंवा भाटघर या पाण्याचा प्रश्न असो, कधीही शेतकऱ्यांची बाजू घेतली नाही. मतदार बंधू-भगिनींनो, येत्या वीस तारखेला अशा बिनकामाच्या लोकप्रतिनिधीला बदलण्याची वेळ आली आहे. आताची ही निवडणूक कुण्या नेत्याच्या हातात राहिली नाही, जनतेच्या हातात ही निवडणूक गेली आहे. मतदार आता बदल घडवल्याशिवाय राहणार नाही, असे महाविकास आघाडीचे उमेदवार भगीरथ भालके आपल्या प्रचारसभेत मतदारांना संबोधित करताना म्हणाले.
समाजाची अवस्था आज माझ्या आशा वर्कर भगिनी आंदोलन करून दमून गेल्या, अंगणवाडी सेविका दमून गेल्या. काय मागतायत? तुमचं पडेल ते काम त्या ठिकाणी करणाऱ्या त्या भगिनी चार पैसे स्वतःच्या मानधनात वाढ करा आणि त्याच्या कुटुंब प्रपंच चालवण्यासाठी हातभार लावा. एवढं जर सरकारला मागून जर मिळत नसेल तर का सरकार त्या ठिकाणी ठेवायचं? जुन्या पेन्शन योजनेच्या बांधवांच्या बाबतीत देखील तीच बंधून परिस्थिती. आणि मग हे जर चुकीचं सरकार बदललं नाही, आज शेतीला जोडधंदा म्हणून ज्या दुग्ध व्यवसायाकडे आपण शेतकरी वळलोय, अरे प्रसंगी टक्केवारीने कर्ज काढून दोन चार जनावर घेतले आणि त्या ठिकाणी दुधाच्या दरातनं आज ना उद्या दोन रुपये चार रुपये दर वाढेल म्हणून त्या दारातली मुकी जनावर, घरातली जशी आपली मुलं बाळं सांभाळतो तशी ती मुकी जनावर पोटच्या मुलाबाळाप्रमाणे शेतकरी जोपासतोय, काबाड कष्ट करतोय. पण प्रत्येक आठवड्याला पंधरवाड्याला बंधून दर वाढायचं तर सोडाच, कमी होताना दिसत असताना त्या शेतकऱ्याची हालापेष्टा कशा पद्धतीनं दिसते हे आपण उघड्या डोळ्यानं बघतोय. मग तुम्ही सरकार म्हणून त्या ठिकाणी राज्याचा दुग्ध विकास मंत्री वर्ष झाला आपल्याला अनुदानाचं गाजर दाखवतोय का? तुम्ही निवडून गेलेला लोकप्रतिनिधी, एवढी राज्याची अधिवेशनं त्या ठिकाणी झाली, एकदा तरी प्रश्न विचारायला पाहिजे होता की आमच्या दुधाच्या दराच्या बाबतीत काय झालं. स्वतःचा जिल्हा अहिल्यानगरमध्ये जर दुग्ध विकास मंत्री दुधाचं अनुदान देऊ शकतात तर माझा पंढरपूर तालुका, माझा मंगळवेढा तालुका, माझा सोलापूर जिल्हा का वगळलाय? एकदा तरी तुम्ही बोलायला पाहिजे होतं.
आमच्या शेतकऱ्यावर गारपीट झाली, दारातली उभी पिकं उद्ध्वस्त झाली, एकदा तुम्ही बोलला नाही. दुष्काळी परिस्थितीत बोलला नाही, भाटघरच्या कॅनलच्या परिस्थितीत तुम्ही बोलला नाही. अरे आमच्या एका बांधावरच्या एखाद्या शेतकऱ्याचा दारातला डीपी जळाला आणि त्याला जर सांगायची वेळ आली तर हा विद्यमान आमदार पहिल्यांदा गावातल्या बगल बच्च्याकडून तपासतो, तो कुठल्या गटाचा आहे, पक्षाचा आहे, असं कुणाचं काम करतो. करत नसेल तर माझ्याकडे या, हेलपाटे मारा, पहिलं पक्षाचं काम करा, गटाचं काम करा. अरे लोकप्रतिनिधीची भावना असता काम आहे का, हे देखील तुम्ही विचार करणं गरजेचं आहे. माझ्या शेतकऱ्याला लाईटच्या बाबतीत, पाण्याच्या बाबतीत तुम्ही राजकारणाच्या गटातटाच्या चौकटीत जर अडवणार असाल तर अकरा वर्षाचा भारत नानांचा देखील काळ बघितलाय. अरे कोणत्या गावात राजकीय मतभेद नसतात? प्रत्येकाच्या गावात राजकीय मतभेद असतात. कोणत्या एखाद्या शेतीच्या डीपीवरती, लाईटच्या डीपीवरती एकाच गटाचा शेतकरी त्या ठिकाणी असतो. कुठल्या कॅनलवरती, कुठल्या फाट्यावरती एकाच गटाचा शेतकरी त्या ठिकाणी असतो. प्रत्येक गट तट पलीकडे जाऊन शेतकऱ्याला एकच बळीराजा, माझ्या शेतकऱ्याला एकच जात आहे, ती काबाड कष्ट करायची शेतीची त्या ठिकाणी शेतकरी म्हणून ती जात आहे. आणि त्याला जर हा लोकप्रतिनिधी जातीपातीच्या आणि गटातटाच्या अडचणीत जर पकडून त्याच्यावरती अन्याय अत्याचार करणार असेल तर बंधूंनो, आपल्या पंढरपूर तालुक्याला अगोदरच्या लोकप्रतिनिधीकडून अशा पद्धतीची कधीच वागणूक नव्हती. कारण तुम्ही या महिन्यात दीड महिन्याच्या कालावधीत चाळीस साडेतीन पावणे चार वर्षापूर्वी प्रयत्न करून मतदान मागून त्यांच्यासाठी आशीर्वाद मागून त्या पदापर्यंत पोहोचवलेल्या अनेक या तालुक्यातली गावातल्या मंडळींनी देखील त्यांच्या अंतःकरणातलं मनातलं दुखणं या गावातल्या अनेक सभाच्या माध्यमातून किंवा गावातल्या विकास कामाच्या माध्यमातून बोलताना सांगितलंय, बघितलंय, ऐकलंय. मग ज्यांनी मदत केली त्यांच्याबद्दल जर ती परिस्थिती किंवा ती भावना त्याच्या मनात जर होत असेल बंधूंनो, तर सर्वसामान्य शेतकऱ्याची काय परिस्थिती या साडेतीन पावणे चार वर्षात झाली असेल. आणि म्हणून माझी ही लढाई एकट्या भगीरथ भालकेंच्या वैयक्तिक स्वार्थाच्या स्वार्थासाठी, प्रपंचासाठी नाही बंधूंनो, मायबाप जनतेच्या हितासाठी मी लढतोय. तुमच्या पाठबळाची, आशीर्वादाची त्या ठिकाणी गरज आहे. ज्या पद्धतीनं भारत नानाने या गावातला एखादा गाव पातळीच्या राजकीय विरोधकांनी जरी फोन केला, डीपी जळालाय, पाण्याच्या प्रश्नाच्या बाबतीत एखादं सार्वजनिक काम घेऊन गेल्यानंतर कधी त्याला कुठल्या गटात माझ्याकडे ये, पक्षाचं काम कर किंवा गटातटाच्या चौकटीत न अडवता लोकप्रतिनिधी हा बहुजन समाज जातीपाती गटातटाच्या राजकारणाच्या पलीकडे जाऊन प्रत्येक तालुक्यातला माणूस माझा आहे म्हणून लोकप्रतिनिधीचे काम करायची भावना असली पाहिजे. आणि तीच भूमिका पुढच्या काळात घेऊन जाण्यासाठी बंधूंनो मी लढतोय. या लढाईत तुमच्या पाठबळाची, आशीर्वादाची त्या ठिकाणी गरज आहे. आणि उद्याच्या वीस तारखेला तुम्ही आशीर्वाद द्यावा ही विनंती त्या ठिकाणी करत असताना आज लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी दोन हजार चौदा ला निवडून गेलेला खासदार, दोन हजार एकोणीस ला निवडून गेलेला खासदार तुमच्या समस्या मांडत नाही, समाजाच्या भूमिका मांडत नाही, तुमच्यासाठी बोलत नाही म्हणून मौन व्रत धारण करतो, पण आमच्यासाठी बोलत नाही म्हणून तुम्ही ती निवडणूक हातात घेऊन बंधूनो या मतदारसंघातनं या गावानं देखील आठशे मताधिक्य पेक्षा जास्त मताधिक्य देऊन या मतदारसंघातनं पंचेचाळीस हजार पाचशे मताधिक्य देऊन खासदार प्रणितीताई शिंदेच्या विजयामध्ये सिंहाचा वाटा उचलण्याची जबाबदारी तुम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी पार पाडली. आणि आपला लोकप्रतिनिधी गेल्यानंतर देखील तुमच्या गावापर्यंत येऊन तुमची समस्या ऐकू शकतो, अडचण ऐकू शकतो, तुमचा समाजाचा प्रश्न मग संसदेत, शेतकऱ्याचा प्रश्न असेल, तुमच्या घरकुलाचा प्रश्न संसदेत मांडू शकतो. या तीन चार महिन्याच्या कालावधीत ताईंनी त्या ठिकाणी दाखवून दिलंय. म्हणून विधानसभेच्या बाबतीत देखील आपला भांडणारा, आपल्या कळवळ प्रश्न मांडणारा लोकप्रतिनिधी जर नाही गेला तर अनेक अडचणीला बंधून त्या ठिकाणी सामोरं जावं लागतंय. या लोकप्रतिनिधीने एकदा आवाज प्रश्न उठवला, कुठला उठवला माहित आहे बंधूनो? मुंबईतल्या झालेल्या विषबाधेबाबत हे लोकप्रतिनिधी बोलले, आमदार बोलले, परंतु त्या मुंबईतल्या विषबाधेचा तारांकित प्रश्न करण्यापूर्वी चार दिवसापूर्वी बंधूनो मंगळवेढा तालुक्यातलं खुपसंगी गाव आहे, त्या खुपसंगी गावात एका जिल्हा परिषदच्या शाळेत एरंड्याच्या बी खाल्ल्यामुळं अनेक विद्यार्थ्याला विषबाधा झाली होती. आमदाराला प्रश्न उपस्थित करताना खुपसंगीची विषबाधा दिसली नाही बंधूनो, मुंबईतली विषबाधा त्या ठिकाणी दिसली. मग तुम्ही ज्याच्या मतदान रूपी आशीर्वादामुळे तिथं प्रतिनिधित्व करायला जाता त्या मायबाप जनतेला जर वाऱ्यावर सोडणारा लोकप्रतिनिधी मिळाला तर बंधूनो अनेक अडचणीला सामोरं जावं लागतंय. हे साडेतीन पावणे चार वर्षात तुम्ही भोगलंय, अनुभवलंय, प्रत्येक अडचणीचा सामना त्या ठिकाणी केलाय. आणि तो करायचा नसेल तर आपल्या शेतकऱ्यांच्या विचाराचं काँग्रेस.